आपले पोट आपल्या भावनांवर आणि विचारांवर कसा परिणाम करते? आपलं पोट म्हणजे फक्त अन्न पचवण्याचं ठिकाण नाही. आपल्या भावना, मनस्थिती, निर्णय घेण्याची पद्धत आणि एकूण मानसिक आरोग्यावर त्याचा मोठा परिणाम होतो. त्यामुळे पोट आणि मन यांच्या नात्याला gut brain connection म्हटलं जातं. हे नातं समजून घेतलं की आपण आपल्या मानसिक स्वास्थ्याकडे अधिक जागरूकपणे पाहू शकतो. आपल्या आतड्यांमध्ये कोट्यवधी सूक्ष्मजंतू राहतात. त्यांना एकत्रितपणे gut microbiome म्हणतात. हे सूक्ष्मजंतू अन्न पचवण्याबरोबरच मेंदूला संदेशही पाठवतात. आपल्या पोटात एक स्वतंत्र नर्व्हस सिस्टम असते, तिला अँट्रिक नर्व्हस सिस्टम म्हणतात. ही प्रणाली इतकी गुंतागुंतीची आहे की तिला शरीराचा दुसरा मेंदू म्हणतात. याच प्रणालीमुळे पोट आणि मेंदू सतत संवाद साधत असतात. आपल्या भावनांवर या प्रणालीचा कसा परिणाम होतो? सर्वप्रथम आपल्या पोटात सेरोटोनिन नावाचं महत्त्वाचं रसायन तयार होतं. सेरोटोनिनला मन प्रसन्न ठेवणारं रसायन मानलं जातं. आपल्या शरीरातील एकूण सेरोटोनिनपैकी मोठा भाग आतड्यांमध्ये तयार होतो. त्यामुळे पोटाची स्थिती चांगली असेल तर मूड स्थिर राहतो. उलटपक्षी पोटात त्रास असेल, सूज असेल किंवा पचन नीट होत नसेल तर आपल्याला चिडचिड, तणाव, चिंता किंवा उदासी जाणवू शकते. अनेक वेळा पोट बिघडल्यावर विचित्र बेचैनी का जाणवते? कारण मेंदू आणि पोट यांच्यातील संवाद vagus nerve चालतो. ही नस भावनांबाबत खूप संवेदनशील असते. आपण तणावात असलो की ही नस मेंदूला सतत सतर्कतेचे संदेश पाठवते. त्याचा परिणाम आपल्या पोटावर होतो. त्यामुळे घाबरलो की पोटात गोळा येतो, राग आला की पोट जळजळते किंवा चिंता असेल तर भूक कमी होते. म्हणजे ताण पोटावर परिणाम करतो आणि पोटातील बदल पुन्हा मेंदूवर परिणाम करतात. हे चक्र पूर्ण दिवस चालू राहू शकतं. पोटातील बॅक्टेरियाचा मानसिक आरोग्यावर परिणाम आणखीन खोल आहे. संशोधन सांगते की आतड्यांतील काही बॅक्टेरिया आनंदाशी, काही चिंता आणि काही तणावाशी तर काही एकाग्रतेशी संबंधित आहेत. जेव्हा आपण अनियमित खाणं, जंक फूड, जास्त तेलकट पदार्थ किंवा कमी फायबर असलेले अन्न खातो, तेव्हा हे बॅक्टेरिया कमकुवत होतात. यामुळे पोटातील संतुलन बिघडतं आणि त्याचा थेट परिणाम भावनांवर होतो. उलट जेव्हा आपण भाज्या, फळं, दही, ताक, कडधान्य आणि पाण्याचं योग्य प्रमाण घेतो, तेव्हा हे बॅक्टेरिया चांगलं काम करतात आणि मन अधिक स्थिर राहतं. आतड्यांची स्थिती विचारांवरही परिणाम करते. सूज, बद्धकोष्ठता, गॅस किंवा अपचन असेल तर मेंदूला मिळणारे संकेत पण तसेच असतात. त्यामुळे गोंधळ, चिडचिड, निर्णय घेण्यात अडचण किंवा ऊर्जा कमी वाटणं सामान्य आहे. अनेकांना पोटाच्या त्रासात ओव्हर थिंकिंग वाढल्याचंही जाणवतं. त्याचं कारण म्हणजे मेंदू सतत शरीरातील अस्वस्थतेचे सिग्नल वाचत असतो. जेव्हा शरीर शांत नसतं तेव्हा मेंदूलाही शांत राहणं अवघड होतं. मन आणि पोट दोन्ही चांगलं ठेवण्यासाठी काही साध्या गोष्टी मदत करतात. नियमित, हलकं आणि संतुलित अन्न खाणं महत्त्वाचं आहे. फायबरयुक्त अन्नामुळे आतड्यांची हालचाल सुधारते. दही आणि प्रोबायोटिक्स पोटातील चांगले बॅक्टेरिया वाढवतात. पाणी पुरेसं प्यायल्याने शरीर स्वच्छ राहते आणि पचन सुधारतं. यासोबत व्यायाम, चालणं, श्वसनाचे व्यायाम आणि पुरेशी झोप हे देखील पोट आणि मन दोन्हीसाठी आवश्यक आहे. तणाव कमी केला तर पोटात आराम मिळतो आणि पोटाला आराम मिळाला की मन शांत होतं.
संक्षेपात सांगायचं तर पोट आणि मेंदू हे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. आपलं पोट स्वस्थ असेल तर भावनांवर नियंत्रण ठेवणं सोपं होतं. त्यामुळे मानसिक आरोग्याबद्दल बोलताना पोटाचं आरोग्य विसरता येत नाही. Your gut health is your emotional health. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.